नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता आपण आहोत सिंगवी गावामध्ये आणि त्या ठिकाणावरून आपण चाललेलो आहे Kavnai Fort करण्यासाठी. तर Kavnai Fort हा आहे ना नाशिकपासून आहे ना एक 50 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि कसाऱ्यापासून एक हार्डली 25 ते 30 किलोमीटरच्या अंतरावरती. तर तो फोर्ट आज एक्सप्लोअर करण्यासाठी आपण चाललेलो आहे. कावनई फोर्टमध्ये त्या ठिकाणी आहे ना कुंभमेळाही भरला जातो, त्याच ठिकाणी कुंभ स्नान वगैरे केलं जातं आहे. तर आज तो कडं आपण एक्सप्लोअर करणार आहे. तर आता भेटूया जे पायथ्याचं गाव आहे कावनाईचं त्या ठिकाणी. आत्ता आपण कावनई गावात आहे आणि बघा जे डाक ऑफिस आहे ना कावनाईचं, बघा ह्या डाक ऑफिसच्या जस्ट राईट साईडने आपल्याला आतमध्ये रोड जातो कावनई गावातून. हे कावनई गाव आहे, तिथं पाठीमागे गाडी लावली आणि त्या डाक ऑफिसच्या आहे ना जे गव्हर्नमेंटचं ऑफिस आहे त्याच्या जस्ट बाजूनी राईट साईडनी वरती एक पायवाट जाते. या ठिकाणी बघा ही अशी ही वरती सरळ कावनई किल्ल्याकडे जाते. हे आपले मित्र आहेत. हां, तर मित्रांनो आता पाठीमागच्या कावनई गावातून आहे ना आपण ही सरळ वरती चढत आलेलो आहे आणि आता किल्ल्यावर चढतो इकडनं. बघा हा टपरावरती चढून वरती जायचं आहे आणि त्याच्या बाजूने पलीकडे जायचं आहे. तर मित्रांनो आता कावनई गड आपण एकदम वेगळ्या वाटेने, म्हणजे याच्या आधी केलेली आपण, परंतु आता ही पायवाट एकदम बुजलेली आहे. इकडे जास्त या रोडनी कोणी येत नाही, सोप्या मार्गाने जातात तिकडनं. आपण थोडंसं अवघड मार्गाने वरती जाते. फायनली मित्रांनो शॉर्टकट मारून वरती आलेलो या ठिकाणावरून आलो आणि हा रोड होता यायचा इकडचा. तर फुल शॉर्टकट मारून आपण वरती आलो. आपल्याला आता इकडे वरती जायचं आहे. बघा हा पोल दिसतोय वरती, तिकडे जायचं. पहिली टेकडी क्रॉस करून आलो ना आपण कावनाईची. तर बघा असा एक कातळ पडलेला आहे आणि त्याच्या बाजूला लोखंडी शिडी आहे. तर ह्या शिडीवरून वरती जायचं आपल्याला. हेच ठिकाण पावसाळ्यामध्ये ना एकदम थोडंसं रिस्की असतं, कारण इथून पाणी वाहत असते खाली. हो, अजून पण आपल्याला इकडे वरती जायचं. तो पोल दिसतोय ना तिकडे. तर मित्रांनो आता पण अर्धा तास झाला आपण वरती चढतोय. Kavnai Fort आहे ना हा पेशवेकालीन, म्हणजे पेशव्यांनी टेहळणीसाठी याची बांधणी केली होती या ठिकाणी लक्ष ठेवण्यासाठी आजूबाजूच्या परिसरावर.
किल्ल्यावरती जास्त काही पाहण्यासारखं नाही, फक्त मंदिर आहेत, एक शंकराचं मंदिर आहे, एक देवीचं आहे कुठलं तरी, एक तलाव आहे देवीच्या मंदिरापुढं, त्याचबरोबर पाण्याच्या टाक्या आहेत आणि प्रवेशद्वार आहेत. तर आता आपण आहे ना, हा बुरुज आहे ना, ह्याच्या जस्ट लेफ्ट साईडने पुढे गेलं ना तर लोखंडी शिडी लागते, ती चढून आपण प्रवेशद्वारात एंट्री करतो आणि तिथून वरती किल्ल्यावरती जातोय. तर आता चला तिकडे जाऊया. तर आता आपण आहे ना जो शिड्यांचा पॅच ना त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे Kavnai किल्ल्याचा.
मोबाइल इधर ही है,
हे समोर जे दिसतंय ना या ठिकाणी, या ज्या शिड्या आहेत ना, तर या शिड्या जसं चढून गेल्यानंतर प्रवेशद्वारात एंट्री होते आपली आणि तिकडनं एक 2-3 मिनिटात आपण किल्ल्याच्या माथ्यावर जातोय, म्हणजे पूर्ण Kavnai किल्ल्यावरती पोहोचलो आपण.
इधर ही मोबाइल क्या ऊपर नीचे दोनों बनाने का है?
चला, म्हणजे अर्ध्या पाऊण तासात आपण वरती पोहोचतो याचा अर्थ. डोंगरांच्या मधोमध ना या ठिकाणी पायऱ्या तयार केलेल्या आहेत आणि या पायऱ्या ज्या ठिकाणी संपतात तिथं चालू होतात शिड्या. आणि ह्याच पायऱ्यांवरून जर तुम्ही पावसाळ्यात आले ना त्याच्यावरून एवढं पाणी वाहत असते इकडून चालणं अवघड होतं इकडनं, खतरनाक आहे एकदम जबरदस्त.
आमचा कॉमन काढा व्हिडिओ.
बघा आता या शिड्या चढतो आपण Kavnai किल्ल्याच्या शिडी मार्ग. पहिली शिडी चढून वर आल्यानंतर या ठिकाणी एक पॅच केलेला आहे विश्रामासाठी, थोडासा चौकोनी 2-3 ठिकाणी थांबू शकतो या ठिकाणी. आणि ही शिडी चढल्याच्या नंतर प्रवेशद्वार आहे, हे प्रवेशद्वार आहे वरती बघा इथं, आणि त्या प्रवेशद्वारातून एंट्री केल्यानंतर आपण किल्ल्यावर एंट्री करतो.
सेलिब्रिटी आले.
ही शिडी लास्ट, ही शिडी वर चढून आपण आलोय प्रवेशद्वारामध्ये. हे पाठीमागे जे आकार दिसतो ना हे प्रवेशद्वाराचं आहे. आणि प्रवेशद्वारातून एंट्री करताना या ठिकाणी गेट आहे, हे गेट टायमिंगनी बंद केलं जातं. माझ्या मते काहीतरी 5 ते 6च्या दरम्यान हे बंद होतं, नंतर वरती एंट्री नाही.
नंतर मग माणसं अशी अटकतात.
हां, प्रवेशद्वाराच्या जस्ट थोडंसं वरती आल्यानंतर ना या देवड्या आहेत, हे देवड्या आहेत, एकच देवडी या ठिकाणी आणि गुफा टाईप आहे, म्हणजे या ठिकाणी 4 ते 5 जण आरामात राहू शकतात तिथं.
उठलंय का?
तर प्रवेशद्वारातून आता आपण
चला इकडूनच खाली
वरती आलेले आहे आणि इकडनं आपल्याला जायचं आहे मंदिराकडे.
जाऊ नको समोर, समोर नको जाऊ. मग मधमाशीचं पोळं उठलं.
हां, प्रवेशद्वारातून आतमध्ये एंट्री केल्यानंतर राईट साईडला टर्न मारून आपण वरती आलो आणि राईट साईडने वरती खाली आल्यानंतर ना पुढं वर चढून तेव्हा आपल्याला जो खालून फ्लॅगचा हे दिसतो ना पोल, तो हा आहे या ठिकाणी, परंतु त्याच्यावरचा जो फ्लॅग आहे ना खराब झालेला आहे, परंतु हा आपल्याला खालून परफेक्ट दिसतो. आपल्याला इकडं पुढं जायचं वरती किल्ल्यावर. आपण ज्यावेळेस किल्ल्याच्या पाठीमागून एंट्री केल्यानंतर, कारण समोरून येण्याचा मार्ग तो बंद होता, त्या ठिकाणी मधमाशा उठल्या होत्या, म्हणून आपण पाठीमागच्या साईडने आलो. आणि आल्यावर आपल्याला या ठिकाणी पहिलं पाण्याचं एक बांधीव टाकायला लागलेली बघा. हे दोन बाजूनी बांधून आहे आणि या ठिकाणी दगडाचं पाणी त्यात साठलं जाते. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी पाणी जमा होते. तर आता त्या टाकीपासून आपण सरळ पुढं जातोय. पुढं जाता जाता मग या ठिकाणी आपल्याला एक देवीचं मंदिर दिसतं इकडं हे. तर त्या मंदिराकडे जाण्याच्या अगोदर आपण आणखी पुढं पाण्याची टाकी आहे, ते पाण्यासाठी पुढं चाललो आहे. हा आपला आहे हा टपरा आपण उतरून खाली आलो इकडनं, आणि इकडनं खाली आल्यानंतर सरळ थोडंसं पुढं चालत आल्यानंतर या ठिकाणी एक पाण्याचं एकदम बारीक कपारीत कोरलेलं टाक आहे, परंतु ते पाणी थोडं स्वच्छ वाटते, कारण हे वरून जे पाणी आहे ना याच्यामध्ये दगडाचं पूर्ण पाणी या टाकीमध्ये जमा होते. आता किल्ल्यावरून आपण आहे ना तिसरं पाण्याचं टाक आहे ना त्या ठिकाणी पोचलेलं आहे. पाणी थोडं स्वच्छ वाटतं बघा हे या ठिकाणी. पाणी एकदम स्वच्छ आहे, सुंदर असं पाण्याचं मोठं कोरीव टाक आहे आणि भरपूर पाणी या ठिकाणी, मस्त आहे. हे लास्ट स्पॉट आहे इकडचा. आपण आहे ना इकडनं परत आता इकडं मंदिराकडे वरती जाणार आहे पुढं, आणि मंदिराकडे जाऊन दर्शन वगैरे घेऊन तिथे एक शंकराचं एक मंदिर आहे, ते दर्शन घेऊन व्हिडिओ संपणार आहे. तर आता ह्या ठिकाणी थोडंसं फोटो वगैरे काढून पुढं जाऊया. तर ती जी पाण्याची टाकी ना त्याच्यापासून सरळ आपण आहे ना राईट साईडने वरती निघालो आहे. जो रस्ता मंदिराकडे जातो, देवीचं मंदिर आहे, आणि त्याच्यासमोर एक पाण्याचं तळ आहे. त्या तळ्यामध्ये ना एवढे मोठे मोठे मासे आहेत, परंतु ते देवाचे मासे असं बोललं जातं, ते मासं कोणी खाण्यासाठी वापरत नाही किंवा त्यांना काढत नाही. तर आता त्या मंदिरापाशी आपण चाललेलो आहे, एक 5 मिनटं त्या ठिकाणी पोचू. तर आता हे तलावापाशी पोचलो आहे आणि इकडे मच्छी
खायला जसं होती हॉटेल.
हे बघा मच्छी.
हे घेऊन जातो तुम्ही खायला.
हां नाही नाही देवाचं
देवाचा
तिच्या हात, हां तिथं टाका हातावर, एक पण हातात येत नाही, तिथं टाका.
चप्पल मोठा येऊ शकतो पटकन हे केलं तर. छान.
क्या
आहे ना काम ती काम कामाक्षी माता ती गुरु आहे ती, ही पार्वती माता आहे.
पार्वती माता आहे.
नाही तर कोणच्या आता तुम्ही एवढ्या इंडे रे बाबा, तुम्ही एवढे इंडे कोणत्या कामाक्षी माता जवळ गणपती महाराज गाव दाखवा बरं तुमच्या मोबाईल आहे का मोबाईल वर दाखवा तुमच्या पुढे की तुम्ही दिंडे असतील.
कामाक्षी माता ही पार्वती माता आहे, पण जी कामाक्षी माता ती रामा.
का झाला अभ्यास तुझा?
नाही, आता आहे बाबा.
इकडे आली आहे अभ्यास करते. आता या गडावरील मातेच्या मंदिरात आपण आहे सध्या उभे. कामाक्षी मातेचं मंदिर आहे आणि त्याच्या जस्ट समोर हा तलाव आहे. या तलावामध्ये खूप मोठे मोठे मच्छी, पण ते देवाचे मासे बोलले जातात, कोणी खाण्यासाठी काढत नाही. आणि आता बघा या मातेच्या मंदिरात आपण दर्शनासाठी जातो, कामाक्षी माता मंदिर.
हा बसू इथं.
तर मागे जी पार्वती मातेचं मंदिर आहे कामाक्षी म्हणून, त्याच्या जस्ट बाजूला आल्यानंतर ना या ठिकाणी बघा चामुंडे विच्चे देवी याचं मंदिर आहे आणि याच्या पुढे इकडं महादेवाचं मंदिर आहे, हे छोटंसं. ओम नमः शिवाय. ही महादेवाची पिंड आणि या ठिकाणी नंदी, हा जुना दगडातला नंदी आहे आणि हा नवीन आहे. त्या ठिकाणी त्रिशूळ आहे आणि मस्त मंदिर आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा आपला Kavnai Fortचा व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. किल्ल्यावरती आपण पाण्याच्या टाक्या बघितल्या, त्याचबरोबर प्रवेशद्वार बघितलं जे मेन आहे ते त्या ठिकाणी लोखंडी शिड्या लावलेल्या आहेत. तिथून वरती येऊन प्रवेशद्वारातून एंट्री करून किल्ल्यावरती आलो. किल्ल्यावरती पार्वती देवीचं मंदिर आहे, म्हणजे कामाक्षी देवी, त्याचबरोबर चामुंडा देवीचं मंदिर आहे आणि शंकराचं मंदिर पिंड आहे महादेवाची. पाठीमागं पाण्याच्या टाक्या आहेत तीन, एक बांधीव पाणी टाकी आणि दोन कोरीव आहेत. बाकी जे पार्वती मातेचं मंदिर आहे त्याच्या मंदिराच्या जस्ट समोर एक मोठा तलाव आहे, ज्या ठिकाणी देवाचे मासे आहेत, म्हणजे भरपूर मासे आहेत. एवढं सगळं आपण किल्ल्यावर एक्सप्लोअर करून झालेलं आहे ना, आता खाली निघतोय. नंतर आपल्याला इथून कसाऱ्याला जायचं आहे ट्रेन पकडण्यासाठी. तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.